फोन हॅलो हा विठ्ठल बोलतोय म्हणलं पाडळी हा बोला ना अभिनंदन म्हणलं पहिलं विजय झाल्याच्या नंतर उन्नीस बीस आता काढून उपयोग नसतोय भावना दुखून काय उपयोग नाही लोकांच्या एवढा मोठा विजय झालाय म्हणलं देत काय कशाला उन्नीस बीस काढत बसता काय पण कोणतं उन्नीस बीस काय आमच्या विरोधात काढायचा प्रयत्न केला बोलायचं नाही का ताईनी स्पष्ट सांगितलंय ना एवढं सांगितलंय तुम्हाला माहितीये तुम्ही आठ दिवस आधी तरी बोलायचं ना अगोदर असतो ना बोलायचं ना एवढी हिंमत होती मतदानाच्या आदल्या दिवशी माझ्या विरोधात काम केलं ना कुठं काम केलं तुम्ही निवडून आला तुम्हाला वाटतं आली तो नीट बॉल काय मग एवढी हिंमत होती तर बोलायला पाहिजे हिंमत येत तू इकडं कुठं येतोस मग सांगा कुठे येऊ हे तू अरे हे तर कुठं येतो तिथं अरे हे काय पुनशिरा निवडून आले तुम्ही लागले शहाणपणा करायला हा कुणाशी बोलतो आम्ही मत दिलेत आम्हाला लोकांना त्रास व्हायला लागला ना आम्हाला तो कोणत्या गावाचा आहे मी आनंद गावात मत दिलेत शिरूडला मत दिलेत असं काय करता तुम्ही आनंद गावात मत दिलेत मला दिलेत आनंद गावच्या लोकांनी मग असं नका ना राहू लोकांच्या आम्ही तुमची चाहते म्हणून सांगतो तुम्ही काहीतरी हे करायला लागला गोंधळ आता तू बोलतो कोणत्या भाषेत नीट बोल ना मग चांगलं तुम्हाला तर बोलतोय त्यांनी काम केलंय म्हणून मी बोललो पुरावे केलंय आम्ही मान्य करू बल ताईने काम के केलंय तुम्ही सगळे पुरावे द्या पुरावे जाहीर करा आमच्यात आम्हाला तरी वाटप्यातच विचार पुरावे काय बरं विचारतो मी परत बोलतो तुम्हाला थांबा विचारू हा